गणपतीची कथा. भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुलींबरोबर झाले. सिद्धीपासून क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे मुले झाली. लोकपरंपरेत ह्याला शुभ लाभ असे म्हणतात. गणेशाचे लग्न देखील अतिशय रोचक परिस्थितीत झाले. त्यांचे लग्न होत नव्हते. या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणात मनोरंजक पद्धतीने मिळते. श्री गणेशाच्या विवाहासंबंधित प्रमुख दोन कथा प्रचलित आहेत. त्यातील एक कथेत तुळशीचे वर्णन आहे. त्यासोबत गणपतीला तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असताना तेथे जात असलेल्या तुळशीने त्यांना पाहिले आणि ती भगवान गणेशावर मोहित झाली. तिला तिच्याशी लग्न करायचे होते, परंतु भगवान गणेशांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती, म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला. आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या गणेशाला शाप दिला आणि त्यांची दोन लग्ने होतील. यावर भगवान गणेशांनी तुळशीला शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल. त्यानंतरही गणेशाला तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले गेले आहे. एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्यांच्याशी लग्न करू इच्छित नव्हते. त्यामुळे त्रासातून आणि ब्रह्मचर्य पाळण्यापासून सुरुवात केली. ह्यासोबतच इतर कोणाशीही लग्न होऊ नये. कोणाचे लग्न असेल की त्यात विघ्न निर्माण करायचे. त्यांचे वाहन मूषक यांनीही त्यांना त्या कामात साथ दिली. त्यांच्या या सवयीमुळे देवी देवतांना खूप अस्वस्थ होऊ लागले. एके दिवशी ते या समस्येबद्दल ब्रह्माजींकडे गेले. देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवानी आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले. भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली. दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे. त्यामुळे हळूहळू लग्ने होऊ लागली. मग ती गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहिली नाही. रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले. ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच, तेव्हा ब्रह्माजी तेथे पोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला रिद्धी-सिद्धीशी लग्न करण्याचे सुचवले. ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी-सिद्धीशी विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांची दोनदा लग्ने झाली. भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूजनीय देव मानले जातात. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी त्यांचे नाव घेतले जाते. त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पूर्तपणे पार पडू शकत नाही. या त्यांच्याशी निगडीत काही लोकप्रिय कथा आपण पाहणार आहोत. पहिली कथा, पुराणानुसार देवी पार्वतीने अपत्यप्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत केले होते. या उपवासामुळे आई पार्वती श्री गणेशपुत्र रूपात प्राप्त झाले. या उपवासासाठी शिवाने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले. या इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत वैकल्प्यासाठी पारिजातकाच्या वनाची बांधणी केली. शिवमहापुराणानुसार आई पार्वतीला गणेशाला बनवण्याची कल्पना त्यांच्या सखी जया आणि विजयाकडून मिळाली. त्यांच्या सखी पार्वतीला सांगितले की नंदी व इतर गण फक्त महादेवाच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून आपण देखील एक असा गण बनवा किंवा तयार करा जो फक्त तुमच्याच आज्ञेचे पालन करेल. या कल्पनेने प्रभावित होऊन देवी पार्वतीने आपल्या मळापासून श्री गणेशाची निर्मिती केली. दुसरी कथा, एका कथेनुसार शनीची दृष्टी पडल्यामुळे बाळ गणेशांचे डोके जळून भस्मसात झाले. यावर दुःखी झालेल्या पार्वतीने गणेशाला म्हटले, ज्याचे डोके सर्वात पहिले सापडेल त्याला गणेशाच्या डोक्यावर लावून द्या. अशा प्रकारे पहिले डोके एका हत्तीच्या बाळाचे सापडले. त्यावेळी गणेश गजानन बनले. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार गणेशाला दारात बसून माता पार्वतीने आंघोळ करण्यास गेल्या. तेवढ्यात शिव आले आणि पार्वतीच्या निवासस्थानी जाऊ लागले. गणेशाने त्यांना जाऊ देण्यास नकार दिला. नंतर संतापलेल्या महादेवाने त्यांच्या डोक्यावर वार केला. या गणेशाचा जन्म पार्वतीने चंदनाच्या मिश्रणाने केला होता. तेव्हा पार्वतीने बघितले की त्यांच्या मुलाचे डोके कापले गेले आहे, तर त्यांना फार संतापल्या.
त्यांच्या रागाला शांत करण्यासाठी भगवान शिवाने एका हत्तीच्या बाळाचे डोके गणेशाच्या डोक्यावर लावून दिल्यावर ते जिवंत झाले. स्कंदपुराण नुसार तिसरी कथा. एकदा शिवाप्रमाणेच गणेशांनी भगवान परशुरामाला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले. त्यावेळी परशुराम कार्तिकवर्य अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाची इच्छेने गेले. असे ते शिवाचे अनन्य भक्त होते. गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले. गणेशाने त्यांना धूळ चाटवली. तेव्हा परशुरामाने शिवाने दिलेल्या परशुचा वापर गणेशावर केला, ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला. तेव्हापासून ते एकदंत म्हटले जाऊ लागले. चौथी कथा. भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसह करण्याचे आयोजले. सर्व देवतांना आमंत्रण मिळाले, पण गणेशाला दिले नाही. भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही. मग सर्वांनी विष्णूंना विचारले तर त्यांनी म्हटले, आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे. जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते. तर काही जण म्हणू लागले की जे जास्त खातात आणि ते आले तर त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल. नंतर ही गोष्ट गणेशाला समजताच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून वऱ्हाड तेथून निघाल्यावर रथाची चाकं जमिनीत रुतली. बऱ्याच वेळ प्रयत्न केल्यानंतर देखील चाकं नाहीच निघाली. सर्वांनी आपल्या परीने प्रयत्न केला तरी निघालीच नाहीत. बऱ्याच जागेतून तुटायला लागलीत. कोणालाही काही सुचत नव्हते. आता काय करावे? तेव्हा नारदांनी सांगितले की आपण गणेशांचा अवमान केला आहे, त्याने फळ चांगले दिले तुम्हाला. जर आपण त्यांना मान देऊन आमंत्रित कराल तरच आपले कार्यसिद्धी होऊ शकते आणि हे संकट देखील टळेल. मग शंकराने आपल्या सेवक नंदीला पाठवून आणि ते गणेशाला घेऊन आले. गणेशांनी आदराने पूजा करताच रथाची चाके निघाली. पाचवी कथा अशी आहे की देवी पार्वतीला सर्व देवांनी अमृतापासून तयार केले एक दिव्य मोदक दिले. मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडे मागू लागले. तेव्हा आईने मोदकाच्या महत्त्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रात प्रथम भेट देईल त्यालाच हे मोदक मिळेल. आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थयात्रांना भेट देऊन आले. तिथे गणेशाचे वाहन उंदीर आल्यामुळे तिथे असे करण्यास असमर्थ होते. तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांभोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले. ते बघून आई पार्वतीला म्हणाले की सर्व तीर्थक्षेत्रात केलेले स्नान, सर्व देवांना केलेला नमस्कार, सर्व यज्ञांची फलप्राप्ती, सर्व प्रकारचे उपवास, मंत्र, याग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या 16व्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही. म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांपेक्षा वर आहेत. म्हणून तो मोदक मी गणेशाला देते. आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल असे म्हटल्या. अशा प्रकारे गणपतीच्या या पवित्र कथा ऐकल्या तर तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. गणपती बाप्पा मोरया.